तर पार्टी पार्टी कशाची पार्टी? वाघबारसाची पार्टी.
आमच्याकडे पहिलं वाघबारस म्हणले की आम्ही मसाले भाताची पार्टी करायचो रानात.
पेटतंय त्याच्या इथे
अरे ते नाही भांड्या, मला माहिती की एक धाव पडायची.
आजकाल सगळे आजकाल चोचलं झाल्यात पोरांचं. आता आजकाल पोरांना चिकनची पार्टी लागते. पहिली मसाले भाताची बटाट्याची पार्टी व्हायची, आता चिकनची पार्टी होती. बिर्याणीशिवाय पोरांना आता जमत नाही.
पैसे दे पहिलं.
हां, पैशाचा काय विषय?
ए, पैसे दे, बाकीचं महत्वाचं नंतर बघू. तूच पैसे दिले नाही.
पैसे घातले या, पण आता ते बोलतोय, व्हिडिओ चालू आहे त्यामुळे.
नाही नाही नाही, खोटं.
ए पाव पावती पुस्तक काढ, पावती पुस्तक काढ, चल. पावती पुस्तक मग अशीच पावती केली आपण पैशाची. ए काम कर रे, तेरे को क्या लगा तू टमाटा खाएगा तो मैंने गिनती भूल गया क्या? टमाटे मोजून ठेवली होती मी. हे भांड्या धुपावतीस लागा नुसतं.
हम्म. तुमच्या घाला बोला झाडाला आग लावतो मी.
आता लावलीस का?
लावणारच आहे, थांब की.
आज काल जोरात पाऊस पडत होता, आज पाऊस थांबला आमच्या इकडे आणि आम्ही आलो पार्टीला. आम्हाला वाटलं जाऊ वाळलं असेल, सकाळ सकाळपासून ऊन पडले त्यामुळे, पण अजून काय वाळलं नाही. चूल आमच्या आता धुपते, दुपत दुपत होईल आमचं जेवण पूर्ण.
तडपाओगे तडपालो.
जीवलग जीवाचा संतोष
तुला काय झालं रे?
संतोष मामा.
मा जीवलग जीवाचा जीवलग जीवाचा ए संतोष मामा जीवलग जीवाचा.
हे अगं ये सकू घाबरू नको, हा अगं ये सकू घाबरू नको. सपला इशे पाटवा बांधलाय तो, जाऊ कोणीतरी वरती जाणार नाहीला.
ए यार, काय करताय तुम्ही? चेंबड जळण आणते तुझ्या लावला का जळण पण.
चूल पेटव, नीट
पेटवायला चालली आहे,
पैसे का
काप, ठस ठस कांदा कापताना बोट.
<laughs> सुरीत ना वाजवायचं.
वाचवली, सकाळ वाचवली.
हा.
तर तोडल्याशिवाय पर्याय नाही, तोडायला लागणार आहे. हा तुझा काय काटा टोचला वय?
कुठलं?
कोण नाटकी केली, काटा टोचला तुला?
हा ते घेऊन, ते नाही ते नाही वाळकं घेऊन या, ओलं काय आणू नका.
आणि आता चूल पिटली, लय उशीर झालं.
चूल पेटली नाही रे, धूर आला.
मग धूर आला का?
हे उचला आहे झाड.
न धूर यायला लागला या, पण पेटल थोडे थोडे.
आता जाळ निघणार जाळ.
आता थोड्या वेळानं जाळ निघल. धूर तर निघलाय, आता जाळ पण निघल तोपर्यंत.
ए तिकडं आणा आहे जवळ जाऊन ते टाकू येणार.
ए नॉट गाली ब्रो, ब्रो not गाली.
कांदा कांदा
I is video start.
काय आहे रे तुझं?
गाली नहीं देना भैया,
<laughs> गाली
नाही.
गाली नहीं देना.
सीबी सीबी नाही द्यायची, सीबी नाही द्यायची,
ये गाली दे रहा है.
घर वाले वीडियो देखते हैं, गाली नहीं देने का.
सीबी नाही द्यायची, सीबी.
हाँ ये
काय माहित नाही.
मेरे मुंह से गाली निकलती है फिर, ऐसा मत करना, घर वाले वीडियो देखते हैं.
गाली दे रहा है रे.
तूने सीवी दी है क्या अभी? तूने सीवी दी है ना?
ए ए सुमे, चूल पेटली, फक्त त्याला फुकत राहा.
किसने सीवी किसने दी? किसने तुझे सीवी दी?
तू कुठे निघाला?
हा चल, तू मी नाही, मी एकटा, तू निघालाय माझ्या
गाली नहीं देने का, घर वाला वीडियो देखता है.
कुठं?
<laughs>
जाळ घेऊन.
अरे थांबे एक मिनिट, मला सांग तू आ- जळान काय आणणार आहे?
क्या हो रहा है भैया, हंसी
वाळकं भेटणार आहे का आपल्याला आता?
वाळक नाही झाडावर रे, बघू रे.
आ रही है. <laughs> फिर
काय विषय बाबा ह्यो?
भारी केला करावं.
वीडियो जरा बंद करता हूँ, बच्चे लोग बहुत बदमाशी कर रहे हैं, जरा उनकी तरफ देख के वापस आता हूँ मैं.
बरं झालं.
पत्रावळ्या उडून गेलेला.
ए, तुला काय सांगितलं?
मोठं मोठं फक्त भांडण नाही, एक दोन तीन फक्त.
तर ऐकते का बघ.
कोंबत नाही बसायचं मग, एवढंच बस. हा, एवढंच बस.
ती तिथं दे, तिथं वर आणि पत्रावर नेन त्याच्या पत्रावर एवढा मोठा वय दगड आहे रे बाळा, एवढा नाही मोठा दगड, बारका बघ की एवढा एवढा.
हा, बस. बस बस. एवढं जरा बारकं टाकू जरा वरती म्हणजे त्याचं तोंड पॅक झालं ना त्याचं मग.
धुपत धुपत चूल पेटली आता.
अरे आली का नाही रे ती बारकी पोरं अजून?
तरी करायची, याचं रानात भात बीत शिजवायचा, हिचं पट्टा अंगावर वाढायचं आणि सगळ्यांनी पळत सुटायचं.
पळत सुटायचं, डाळ उपट भिंगून भिंगून उपटायचा, कोणाच्या पण वावरात ना आणायचं.
कुणाच्या वावरात ढाळ उपट काय बी आणायचं, कोणी किती शिव्या दिल्या कोणाचं बी काही विचार करायचा नाही.
काय काय किती शिव्या
तेव्हा काय त्या तेवढा दिवस काय नाही.
तेवढा दिवस काय बी करू द्या, सगळ्यात सगळ्यात सगळ्या पोरांनी पळायचं.
दिल्या काय दिल्या तरी काय नाही. हो
होय, कुठं पण कुणाच्या पण वावरात.
कोणाच्या पोत एका पशी द्यायचं
कुठं पण
हा.
आणि तुझ्यातलं ढाळ काय त्याच्यातलं ढाळ उपटत वरडत माकडावानी सुटायचं सगळ्या.
शेंगा रानात घेऊन शेण यायचं, सर्व तोडायचं खायचं.
हम्म सगळं रानात घेऊन पोरींना सांगायचं तुम्ही भात शिजवा, पोरं सगळी पट्ट उडून शेणी सगळ्या सगळ्या वावरात नाही.
हो
किती मोबला तुम्ही मालक किती बी राखण असू
तर काय आता सुर.
असून दे तुला.
मस्तपैकी पोरांची कबड्डी खेळायची चालली आहे. जेवण वगैरे तयार करायचं चाललंय तिकडे आता एका साईडला. पकडा के काय लागा हवा ना तुम्हाला तेवढ्या. डॅश दिला, डॅश दिला. नाही मला माहित काय.
इकडे एक सुद्धा वाळक नाही कुठे.
खाणं सगळी तरी नियोजन सॉफ्ट आहे.
मैतीला आले का बसलाय सगळी काहीतरी बोला, सायलेंट झालाय सगळी.
आम्ही परशी तुझ्याच माहितीला येणार आहे बाबा, थोडे दिवस अजून.
तुला वाटते रडी.
नका रडू.
या या इथं पुढे जावा, इथं ही असली का अख्खी जाळी वळके घेऊन या गाणेरीची.
कसं झालं जेवण? हा
जेवण कसं झालं काय?
तुला विचारते अजून कसं झालं? क्वालिटी
टॉपचा विषय, क्वालिटी जेवण.
काय आले ताटात मला तुझ्या? कसं काय?
तरी माया पाहायला घेतल्यापासून हळूहळू जेवतोय निवांत.
मावळ्या पाहिजे का भात?
नाण्याच्या गाडला बघा.
पाय एकाच
बाळाचं बाळा नाही, बाळ्या नाही म्हणतो.
टॉपचं नियोजन, टॉपचा विषय.
बाळ्या खाणार का भात?